अरे, एकुलता एक मुलगा आहेस आणि सुदैवाने दोन्ही परिवारांकडे वैभवाची कसलीच कमतरता नाही आणि तुला तरीही रजिस्टर मॅरेजच करायचंय? त्याची आई आश्चर्याने विचारत होती. हो आई, त्याने निर्विकारपणे होकार दिला. त्याच्या स्वरात ठाम निर्धार स्पष्ट दिसत होता. अरे पण का? हल्लीच्या मुलांना तर किती हौस असते सगळ्याची, आणि इथे तर मुलगी तू निवडलीस, आम्ही सगळ्यांनी त्या नात्याला मान्यताही दिलीय, मग घोडे कुठं अडतंय? आता वडिलांनी न उमजून विचारलं. हौस हो होती ना, मलाही होती, पण जरा जाण आलीये तेव्हापासून काही गोष्टी खटकायला लागल्यात. उगाच डामडौल दाखवण्यातला फोलपणा कळत चाललाय हळूहळू असं म्हणा, तो म्हणाला. अरे पण असं कसं म्हणतोस? डामडौल नसेल आवडत तर साध्या पद्धतीने लग्न करता येईल, पण विधी व्हायला नकोत का? आपल्या संस्कृतीनुसार प्रत्येक विधीमागे विशिष्ट हेतू दडलेला असतो. नवदाम्पत्याच्या भल्यासाठीच असतात हे विधी, आणि थोरा मोठ्यांचा आशीर्वाद नको का मिळायला तुम्हा दोघांना नवीन आयुष्याची सुरुवात करताना? आईने समजावणीच्या स्वरात त्याला विचारलं. विधींचं महत्त्व मलाही पटतंय आई, पण आशीर्वाद? लग्नात किती नातेवाईक, आप्तेष्ट वधूवरांना खऱ्या अर्थाने मनापासून आशीर्वाद द्यायला येत असतील? किती दोघांमध्ये डावं कोण उजवं कोण करायला येत असतील? किती जेवणात आणि लग्नाच्या मॅनेजमेंटमधल्या चुका काढायला येत असतील? किती त्यांच्या घरच्या कार्यावेळचे राहिलेले हिशोब चुकते करायला येत असतील? हे तू नेमकेपणाने सांगू शकतेस? बाबा, तुम्ही सांगू शकाल? त्याने आळीपाळीने आधी आईकडे व नंतर बाबांकडे पाहत विचारलं. त्याच्या बोलण्यावर दोघांकडेही अर्थातच उत्तर नव्हतं. त्याच्या अचूक निरीक्षणावर दोघंही काहीसे स्तिमित झाले खरे, पण तरीही मनात खोलवर रुजलेल्या गोष्टी त्यांना गप्प बसू देणार नव्हत्या. त्यांची चलबिचल त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. पण ते काही बोलण्याआधी तोच बोलू लागला. माझं बोलणं तुम्हाला टोकाचं वाटत असेल, पण कसं आहे आई-बाबा, तुम्हाला आपल्या नातेवाईकांना मी जवळचा, त्यामुळे माझ्या जोडीदाराचे काही मापदंड तुम्ही सर्वांनी तुमच्याही नकळत मनोमन ठरवले असणार. तसे ते तिच्या जवळच्या माणसांनीही ठरवले असणार, यात शंका नसणार.
आणि जिथे सख्ख्या बहीण भावांच्या सवयीही सारख्या नसतात तिथे आम्ही कुठल्या तरी बाबतीत इतरांना दोन ध्रुव वाटणारच. लग्नाच्या मांडवात ही तुलना बाह्यरूपावरच केली जाते किंवा केल्या जाऊ शकते इतकंच. आमच्या दोघांच्या बाबतीत ही तुलना मला नकोय. अर्थात तशी ती पुढेही होणारच, पण नवीन सुरुवात तरी मला एवढे पैसे खर्च करून एवढ्या पवित्र सोहळ्यात त्या सोहळ्याचं पावित्र्य खराब करून अशा बोचणाऱ्या नजरांनी नकोय. त्यामुळे हे मी माझ्यापुरतं आम्हा दोघांचाही विचार करून त्यावर शोधलेलं कुंपण आहे इतकंच. सुदैवाने माझी होणारी जोडीदारीण आणि माझे हे विचार जुळतात. आमचं बोलणं झालंय म्हणून तिची याला हरकत असण्याचंही कारण नाही. पण तुम्हाला चालणार असेल तर केवळ दोन्ही कुटुंबियांच्या उपस्थितीत सर्व विधियुक्त लग्न करायला आमची हरकत नाही. पण पुन्हा त्या जवळच्यांना तरी बोलवायला हवं असं तुम्हाला वाटणारच. आणि गंमत म्हणजे खरं तर हेच जवळचेच लोक नको त्या बाबींमध्येही हस्तक्षेप करण्यात जास्त पटाईत असतात. ज्या जबाबदाऱ्या आपल्याला त्यांना द्यायच्या नसतात त्याही त्या स्वतःच अंगावर घेतात आणि आपला भार हलका करण्याऐवजी मनावरची ओझी वाढण्याचं कारण ठरतात. कारण फक्त जवळची जवळची म्हणून घेतात म्हणूनच ती माणसं जवळची म्हणून उरलेली असतात. तसं पाहायला गेलं तर मन समजून घेणारी जवळची माणसं केवळ एखाद्या भाग्यवानालाच लाभतात, नाही का? तो बोलत होता. आपल्या मुलाचे थक्क करणारे विचार आईवडील ऐकत होते. कुठला तरी निर्णय घेणं तसं अवघड होतं खरं, पण जेव्हा त्यांना त्यांच्या लग्नाची आणि अनुभवलेल्या कित्येक विवाह सोहळ्यांची आठवण झाली तेव्हा त्यांना लेकाच्या बोलण्यातला शुद्ध हेतू पटू लागला. आपणही अशा अनेक विवाह सोहळ्यात केलेली वधूवरांची चुकीची तुलना आठवून त्यांना अपराधी वाटू लागलं. दोघांनीही मनातच काहीतरी ठरवून एकमेकांकडे काहीशा निर्धाराने पाहिलं आणि आपल्या मुलाला त्यांचा निर्णय सांगितला. गेल्या 30 वर्षांच्या सहवासाने एकमेकांशी नजरेने संवाद साधण्याइतकी ती दोघं परिपक्व नक्कीच झाली होती. यथावकाश मुलाने सुचवल्याप्रमाणे कोर्ट मॅरेज व केवळ दोन्ही परिवाराच्या उपस्थितीत साधेपणाने पण लग्नाचं पावित्र्य जपत विधिवत विवाह सोहळा पार न पडता खऱ्या अर्थाने संपन्न झाला. आज मुद्दाम काहीसं निवांत झाल्यावर दोन्हीकडच्या सर्व आप्तेष्टांकरिता दोघांच्या आईवडिलांनी स्नेहभोजनाचं एकत्रित आयोजन केलं होतं. वधूवरांची रिसेप्शनसारख्या या कार्यक्रमात रॉयल एंट्री पाहायला सगळे सरसावून बसले होते.
तेवढ्यात दोघांचे आईवडील स्टेजवर आले आणि नवदाम्पत्य सत्यनारायण पूजा आटोपून कालच संध्याकाळच्या फ्लाईटने फिरायला गेल्याचं त्यांनी जाहीर केलं. तसा सगळ्यांना धक्काच बसला. लव्ह मॅरेज, घाईत लग्न झालं म्हणून हे रिसेप्शन समजून अनेक जण नवीन दाम्पत्य पाहायला, त्यांना भेटायला उत्सुकतेने आले होते. पण आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर हा कुठला प्रकार असे भाव उमटल्याचं दोन्ही वडीलधाऱ्यांना जाणवलं. नातेवाईकांमध्येही कुजबूज सुरू झाली आणि या सगळ्याची कल्पना असूनही दोघांच्या आईवडिलांना नेमकं कुठून सुरुवात करावी ह्याचा गोंधळ उडाला. तेवढ्यात मुलीच्या आजीने मात्र प्रसंगावधान राखत ज्येष्ठतेच्या नात्याने नजरेने स्टेजवर उभ्या चौघांना मी बोलू का म्हणून विचारणा केली. नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. प्रसंग बाका होता, पण आजी मात्र शांतपणे बोलू लागल्या. दोन्ही परिवारांकडे घडलेले सारे संवाद त्यांनी हातचं न राखून सांगायला सुरुवात केली. सुरुवातीला अनेकांना चपराक बसली, काही चपापले, काही मनोमन ओशाळले, तर काहींच्या मनात अपेक्षेप्रमाणे संतापाच्या ठिणग्या उमटल्या. आता तरी कशाला आम्हाला अपमान करायला बोलावलंय असंही अनेकांच्या चेहऱ्यावर स्पष्ट उमटल्याचं आजींच्या अनुभवी नजरेने व या दोघांच्या आईवडिलांनी टिपलं. पण आजी थांबल्या नाही ना कुणाचा उठण्याचा धीर झाला. केवळ पावसाळेच नाही तर आयुष्यातले, संसारातले कित्येक उन्हाळे चटके अनुभवून तावून सुलाखून निघालेल्या त्या माऊलीच्या बोलण्यात नात व नातजावयाबद्दल कौतुक आणि त्यांच्या विचारांचा अभिमान स्पष्ट डोकावत होता. आजीचं बोलणं संपेपर्यंत हळूहळू चित्र काहीसं बदलत होतं. हो, म्हणजे निदान काही अंशी तरी. काहींना आपली चूक उमगून नवा विचार गवसल्याचा आनंद वाटत होता. काही नवऱ्या मुलाच्या विचारांवर विचार का होईना करू लागले होते. काही उपहासाने ऐकत होते, तर काही कुत्र्याच्या शेपटागत असलेल्या स्वभावाची माणसं अजूनही ज्वालामुखीसारखे स्वतःचा अपमान झाला समजून अजूनही तसेच धुमसत होते. व्यक्ती तितक्या प्रकृती आणि शेवटी वैचारिक परिपक्वता तितकीच चुकणाऱ्याला होते उपरती. लग्न करणारी दोघं दोन ध्रुव असतील तर एक वेळ संसार होईल सुद्धा. नव्हे, खरं तर लग्न म्हणजे दोन ध्रुवांचंच ते मिलन असतं.
दोन वेगवेगळ्या परिवारात, वातावरणात, संस्कारात, दोन वेगवेगळ्या जीवन पद्धतीनुसार वाढलेली, मातीच्या गोळ्यासारखी आपल्याला हवी तशी वळणारी, नुकतीच जन्मलेली अबोध अर्भकं नव्हे तर दोन तपांचं आयुष्य जगत अनेक भल्याबुऱ्या अनुभवातून आकारास आलेली, विशिष्ट विचारांची असलेली व्यक्तिमत्व, दोन मनं लग्नाद्वारे एकत्र येतात. एका पवित्र धाग्यात गुंफली जातात. त्यामुळे रंग, उंची, बांधा, शिक्षण, पगार ह्या गौण असलेल्या बाह्य बाबींवरून दोघं दोन ध्रुव आहेत का याचा त्या लग्नाच्या मांडवातच बाऊ करण्यापेक्षा दोन ध्रुवांवरच्या व्यक्तिमत्वाची मनं जुळली आहेत का हे वडीलधाऱ्यांनी पारखावं. नसल्यास त्याला हातभार लावण्यास आवश्यक ते मार्गदर्शन वडीलकीच्या नात्याने आपण ज्येष्ठांनी अवश्य करावं. नवीन आयुष्याची, संसाराची सुरुवात करणाऱ्या त्या दाम्पत्याला लग्नाच्या पवित्र सोहळ्यात याहून छान आशीर्वाद व आहेर कुठला ठरू शकतो? लग्न सोहळा, विवाह संस्था टिकवण्यासाठी तसेच त्या मंगल सोहळ्याचं मांगल्य जपण्याचा हा एक सर्वोत्तम मार्ग नसेल का? सर्वांकडे प्रश्नार्थक नजरेने बघत निर्णय उपस्थितांवर सोडून आजी बोलायच्या थांबल्या. आजीचं बोलणं ऐकून अनेकांची मनं सद्गदित झाली. कुणाला आपल्या आयुष्यात हरवलेल्या विवाह सौख्याचं खरं गमक लग्नाच्या कित्येक वर्षांनी आज या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने उमगलं. काही जणांनी तसं आजींना दोन्ही नव्हे खरं एक होऊ पाहणाऱ्या परिवाराला तसं बोलून दाखवत आभारही व्यक्त केले. अनेक वैचारिक परिपक्वता असलेल्यांनी नवीन पिढीचं तसेच त्यांच्या विचारांचं स्वागत करणाऱ्या या जुन्या पिढीचं, विशेषतः आजींचं आणि सगळ्यांसमोर ज्या प्रांजळपणे गोष्टी ठेवल्या गेल्या त्या प्रांजळपणाचं आवर्जून तोंड भरून कौतुक देखील केलं. विवाहप्रसंगी काढलेले काही क्षणचित्रे उपस्थितांना आवर्जून दाखवण्यात आले. नवदाम्पत्याला मनापासून आशीर्वाद मिळाले. जेवणावळी झाल्या. सगळ्यांसाठी रिटर्न गिफ्ट होतेच, पण नव्या विचारांचं जे रिटर्न गिफ्ट या सोहळ्यात मिळालं होतं ते खरं तर अधिक अनमोल असणारं होतं. अर्थात त्यापर्यंत पोहोचायला आत्मपरीक्षणाच्या कात्रीने अहंकाराचं वेष्टन हटवणं गरजेचं होतंच म्हणा.
कुत्र्याच्या शेपट्यांबद्दल पुन्हा काही बोलायलाच हवं का? पण या म्हणा किंवा त्या म्हणा, दोन्ही दृष्टींनी या अनोख्या लग्नाची अनोखी गोष्ट अनेकांच्या ओठांवर आणि मनात रुंजी घालणार होती हे नक्कीच.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.